नमस्कार मित्रांनो, आज 10 जुलै 2024चा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, ज्या कालच्याच व्हिडिओला आपण पुढे कंटिन्यू करूया की ज्या वेळेस operation cost, agent commission IRDAच्या नियमानुसार फिक्स आहे. ज्या गोष्टीसाठी एजंट कमिशनमुळे कुठल्याही कंपनीचा प्रीमियम हा वर अथवा जास्त किंवा कमी होत नाही. कंपनीचा प्रीमियम हा कंपनीच्या कॉस्टिंगच्या हिशोबाने, कंपनीच्या ऑपरेशन कॉस्टिंगच्या हिशोबाने आणि मॉर्टॅलिटी रेटने डिसाईड होत असतो. प्रत्येक कंपनी ही क्लेम देण्यासाठीच बाजारात आलेली आहे. त्यामुळे प्रीमियम कमी अथवा जास्त असताना टर्म इन्शुरन्समध्ये क्लेमच्या पर्सेंटेजमध्ये व्हेरी होत नाही. परंतु आपण ज्यावेळेस स्वस्त पॉलिसी घेत असतो त्यावेळेस एक्सक्लुजनचे क्लॉजेस आपण चेक करणं अतिशय गरजेचं असतो. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.